महाविकास आघाडीचा 35 जागांच्या पुढे विजय होईल आणि इंडिया महाविकास आघाडी ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे हे विजयाची हॅट्रिक करतील असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते Nitin Banugade Patil यांनी व्यक्त केलाय. नवी मुंबईतील कोपरखैरणेत झालेल्या प्रचार सभेत ते बोलत होते.
आज ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्मान्य राजनजी विचारे यांच्या प्रचारार्थ इथं सभा झाली. आपण सगळे साक्षीदार आहात. जनमानसांचा प्रचंड उत्साह आणि प्रचंड प्रतिसाद हे सांगतोय की सन्मान्य राजनजी विचारे या लोकसभेला पुन्हा एकदा हॅट्रिक करतील आणि ठाणेकरांच्या सेवेसाठी खासदार म्हणून निश्चितपणे पुन्हा रुजू होतील. खरं तर गेली 10 वर्ष त्यांनी जे इथं काम करून ठेवलं आहे, रस्त्यापासून रेल्वे स्टेशनपर्यंत, पाण्यापासून ते अगदी उद्योगांपर्यंत आणि पोरांपासून थोरांपर्यंत, अगदी मग ते आरोग्य सुविधा असेल किंवा क्रीडा संकुल असेल, या सगळ्याची जाणीव इथल्या सर्वसामान्य माणसाला आहे. आणि खरं तर विकास कामांच्या बळावरच राजनजी विचारे निश्चितपणे हॅट्रिक करतील आणि निश्चितपणे महाविकास आघाडीला अत्यंत चांगल्या पद्धतीचं यश मिळताना दिसत आहे. ही निवडणूक आता जनतेनंच हातात घेतलेली आहे, त्यामुळे निश्चितपणे तुम्हाला बदल दिसेल आणि 35च्या पुढं महाविकास आघाडी निश्चित या जागांवर विजयी होईल.
तर महाविकास आघाडीच्या पक्षातील सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे जोमानं काम करत असल्यानं विजय हा आमचाच असल्याचं राजन विचारे यांनी सांगितलं.
मला वाटतं गेले 2 महिने इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आणि सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, RPI, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड, आप पार्टी अशा सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी मिटिंगा होत आहेत आणि दिवस रात्र मला वाटतं हे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी काम करत आहेत. आणि आता हा जो टप्पा चालू आहे हा दुसऱ्या टप्प्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये पूर्ण होईल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये परत एकदा हे सुरू होईल. आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची सुद्धा ठाण्याला जाहीर सभा इकडे होणार आहे. उद्या आम आदमी पार्टीचे संजय सिंग या ठिकाणी ठाण्यामध्ये येत आहेत. अशा पद्धतीने सर्व पक्षाचे नेते आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते असतील, असे सर्व नेते मंडळी याला उपस्थित राहणार आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल, इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून जवळजवळ 64च्या वरती त्या ठिकाणी मिटिंगा आतापर्यंत झाल्या आहेत आणि सर्व ठिकाणी शिस्तबद्ध कार्यक्रम चालू आहे आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते दिवस रात्र मेहनत करत आहेत, त्यामुळे विजय हा सोपा आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा मला खासदार म्हणून या ठिकाणी ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर येथील नागरिक मला निवडून देतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.